बाकी तुम्हाला ॲड्रेस, दत्त चौकातनं तुम्ही जर आत येणार असेल, दत्त चौकातनं तुम्ही आत आला की बरोबर मेन पेठ धरायची, आझाद चौक, रविवार पेठ. आपल्या शेजारी बाबासाहेब देशमुख बँक आहे, समोर जयहिंद पाटणकर कापड्याचा खादी भंडार, खादी कापडचं दुकान आहे ज्याचं नाव आहे जयहिंद पाटणकर. आमची कुठेही शाखा नाही, ही नेहमी मी वारंवार सांगत आलेलो आहे. 9545625913 हे आपला मोबाईल क्रमांक, ॲड्रेस तुम्हाला दिलेला आहे.
धमाका ऑफर, धमाका ऑफर, धमाका ऑफर. 1 gram combo set, 1 gram matte पॉलिशमधलं मंगळसूत्र आणि चोकर. मंगळसूत्रावरती चोकर फ्री. तुम्ही मंगळसूत्र कधीही घ्यायला आला तर 1750 रुपये, पण त्यासोबत आत्ता तुम्हाला घेतल्यानंतर चोकर फ्री आहे. ऑफलाईन या नाहीतर ऑनलाईन या. ऑफलाईन येणार असेल तर स्क्रीनशॉट घेऊन या दुकानमध्ये, शोरूममध्ये आपल्या. तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन आला की तुम्हाला हाच पीस तुम्हाला 1750 रुपयाला भेटणार आहे. ऑनलाईन मागवणार असला तर ऑनलाईनसुद्धा मागू शकता. मोबाईल नंबर दिलेला आहे, ॲड्रेससुद्धा दिलेला आहे. जी पीस आवडेल त्याचा स्क्रीनशॉट मारून व्हॉट्सअपवरती पाठवायचा. हा त्याची पुढची क्वालिटी 4500 रुपयाची, ह्याच्यासोबतसुद्धा चोकर फ्री. 2 ग्रॅममधला हा सेट आहे. 1 ग्रॅम गेरू, 1 ग्रॅम, 2 ग्रॅम गेरू प्लेटिंगमधला. सबस्क्राईब करायला विसरू नका.